नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील कुठल्या विचारात आहेत? राष्ट्रवादीचा आज वर्धापन दिन पुण्यात मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. वर्धापन दिनाच्या पुण्यातल्या या समारंभात, भले तो समारंभ बालगंधर्व रंगमंदिरात बंद सभागृहात होत आहे, म्हणजे एकेकाळी मैदानात सभा घेणारे आता सभागृहात होत आहे. निमित्त आहे, निमित्त सांगितलं जात आहे ते पावसाचं, पण ठीक आहे. सध्या भाजप पुढे बहुतेक राजकीय पक्षांची हीच परिस्थिती आहे. त्यांना सभागृहात, बंद सभागृहात यावं लागतंय. तर या सभागृहात आज काय होतं, शरद पवार काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. शरद पवार भाषण व्हायच्या आधीच राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी एक मोठा बॉम्ब टाकला. म्हणजे जयंत पाटलाकडून ही अपेक्षा होती असं बरेच लोक बोलतायत, पण ते अशा नाजूक प्रसंगात पक्ष सध्या नाजूक नाजूक अवस्थेत आहेत, त्यावेळी जयंत पाटील असं काही बोलतील कोणाची अपेक्षा नव्हती, खास करून कार्यकर्त्यांची. त्यामुळे जयंत पाटलांनी आज आपल्या भाषणात सर्वांसमोर सांगून टाकलं, पाय उतार होण्याची इच्छा बोलून दाखवली, नव्या लोकांना संधी द्या असं म्हणाले. जयंत पाटील मला मोकळं करा असं शरद पवारांना जाहीरपणे सांगितलं की शरद पवारांना विनंती करतो की मला नव्या लोकांना संधी द्या. आता
काका, तुमचं ग्लास.
प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मुक्ती द्या असं जयंत पाटील बोलले आहेत. त्यामुळे एक वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. कार्यक्रम बाजूला राहिला, वर्धापन दिन बाजूला राहिला आणि आता जयंत पाटील नाहीत, मग काय? कारण जयंत पाटील सात वर्ष प्रदेशाध्यक्षपद होते, सात वर्ष प्रदेशाध्यक्ष होते आणि नाही म्हटलं तरी त्यांनी एक पक्षाला एक चेहरा दिला होता, म्हणजे वक्तृत्व चांगलं, बोलत चांगले होते.
संयमी चेहरा, पक्षाला एक अनुभवी आणि संयमी चेहरा आज पायउतार होण्याची भाषा करतोय. त्यामुळे आता हे कोणाकडेच देणार शरदराव? कारण त्यांनी शरद पवारांनी विनंती केली आहे की तुमचा पक्ष आहे, तुम्ही निर्णय घ्या आणि मला मोकळं करा. तर त्यामुळे शरद पवारांना आता मोठी जबाबदारी आली आहे. काय शरद पवार काय बोलतात याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. पण सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया याच्यावर वेगळी आहे. सुप्रियाताई म्हणाल्या की बाबा त्यांचं काही राजीनाम्याचं पत्र आलेलं नाही माझ्याकडे, त्यांचं पत्र नाही, त्यांनी राजीनामा दिलेलं नाही, काही त्यांचा वैयक्तिक विचार असेल तर ते पक्षात चर्चा होईल असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्यामुळे एकूणच गोंधळात गोंधळ आहे, पण कार्यकर्त्यांमध्ये खरं खऱ्या अर्थाने गोंधळ आहे. म्हणजे अडीच तीन वर्षापूर्वी शरद पवारांनी जेव्हा असाच एक विचार बोलून दाखवला होता पक्षाच्या कार्यक्रमात, पुस्तक पुस्तकाचा कार्यक्रम होता एक पुस्तक प्रकाशनाचा, त्यांचंच पुस्तक होतं, त्यावेळी शरद पवारांनी सांगितलं होतं मोकळं वगैरे ते, त्यावेळी गोंधळ उडाला होता. तस तसला तेवढा तीव्र नाही, पण काहीसा गोंधळ यावेळी आज सुद्धा उडाला. कार्यकर्त्यांनी नाही नाही म्हणून आवाज दिला. आता जयंत पाटील असं का बोलतायत ते अजून स्पष्ट झालेलं नाही, कारण आज सध्या त्यांचं वय काय त्रेसष्ट आहे, sixty three, Sharad Pawar eighty four आहेत, चौऱ्याऐंशी. त्यामुळे शरद पवारच्या तुलनेत जयंतराव अजूनही बालक आहे, लहान आहे. त्यांनी अशी मोकळं करायची भाषा करावी याचं म्हणजे इतर पक्षामध्ये याचं खूप म्हणजे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे आता शरद पवार काय निर्णय घेणार, कारण दुसरा माणूस लगेच कोणी नजरेत नाही आहे की हा काढा हा काढा दुसरा बसवा, असं काही असा चॉईस सध्या राष्ट्रवादीत पुढे फार दिसत नाही आहे. त्यामुळे आता हे शरद पवार काय निर्णय करतात याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते, जयंत पाटलाची जागा कोण घेऊ शकतो? कॉमेंट करा. नमस्कार.